नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ किंवा जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर National Bureau of Soil Survey and Land Use of Planning यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सत्तावीस तारखेला ही जाहिरात आली आहे. ह्यासाठी वॉक इन इंटरव्ह्यू राहणार आहे. तुम्हाला डायरेक्ट जाऊन इंटरव्ह्यू द्यायचा आहे. कोणत्या प्रकारची एक्झाम वगैरे याच्यामध्ये घेतली जाणार नाही आहे. इंटरव्ह्यू कधी असणार आहे, कोणत्या पोस्ट असणार आहे, सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, वॉक इन इंटरव्ह्यू हा सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला आयोजित करण्यात येणार आहे आणि ही जी पोझिशन असणार आहे ती under P O C R A second project ह्या प्रोजेक्टच्या अंडर ही पोझिशन्स असणार आहेत. त्यानंतर हा जो प्रोजेक्टचा टाईम पिरियड आहे तो असणार आहे दोन वर्षाचा, म्हणजे तुम्हाला दोन वर्षापर्यंत जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती इथे ही प भरती असणार आहे. त्यासाठी पोस्ट कोणत्या असणार, त्यासाठी टोटल पाच पोस्ट असणार आहेत. पहिली जी पोस्ट आहे ती आहे remote sensing and G I S consultant, दुसरी असणार आहे प्रोजेक्ट किंवा फील्ड असिस्टंट, तिसरी असणार आहे लॅबोरेटरी असोसिएट, चौथी I T consultant आणि पाचवी ऑफिस स्टाफ. या पाच पोस्टसाठी वॅकन्सीज असणार आहे. रिमोट सेन्सिंगसाठी नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे एक, पगार जो असणार आहे तो असणार आहे पंचेचाळीस हजार रुपये पर मंथ. क्वालिफिकेशन लागणार आहे masters degree in geo informatics and with तुम्हाला four year U G degree in science. जर तुमचं हे क्वालिफिकेशन झालं असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. तुम्हाला या फील्डमध्ये मिनिमम दोन वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. दुसरं जे पद पद आहे प्रोजेक्ट किंवा field assistant, number of vacancy राहणार आहे दोन, पगार जो असणार आहे पस्तीस हजार रुपये पर मंथ. ह्यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे masters degree in agricultural science मध्ये जर तुमची डिग्री झाली असेल तर तुम्ही पात्र असणार आहात. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स इथे लागणार नाही आहे. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते आहे लॅबोरेटरी असोसिएट, त्यासाठी वॅकन्सी असणार आहे एक, पगार असणार आहे पस्तीस हजार रुपये पर मंथ. क्वालिफिकेशन लागणार आहे graduate in agriculture or science with minimum two years experience, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ॲग्रिकल्चरमध्ये किंवा सायन्समध्ये आणि तुम्हाला दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल in laboratory analysis of soil and water samples, याच्यामध्ये जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही ह्या पदासाठी पात्र असणार आहात. चौथं जे पद आहे ते आहे I T consultant, number of vacancy राहणार आहे दोन, पगार राहणार आहे पस्तीस हजार रुपये पर मंथ. क्वालिफिकेशन लागणार आहे graduate in engineering or computer application, computer science, कोणत्याही या फील्डमध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. यासाठी सुद्धा तुम्हाला मिनिमम एक वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. त्यानंतर पाचवं जे पद असणार ते असणार आहे office staff, number of vacancy राहणार आहे एक, पगार असणार आहे पंचवीस हजार रुपये. त्यासाठी क्वालिफिकेशन लागणार तुमचं बी कॉम झालं असेल, बी बी ए झालं असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. मिनिमम एक वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा इथे लागणार आहे.
त्यासाठी तुम्हाला इथे त्यांनी age relaxation as per rule of S T, S C, O B C या कॅटेगरीनुसार एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन सतरा एप्रिलला साडेदहा वाजता साडेदहा वाजताच्या आत तुम्हाला हा जो ॲड्रेस इथे मेन्शन केला आहे ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. जर तुम्ही या पदांसाठी पात्र होत असाल तर तुम्ही वॉक इनसाठी नक्की ट्राय करू शकता. आणि ही जी भरती असणार आहे ती असणार आहे अमरावती, नागपूर म्हणजे ऑल महाराष्ट्रातले कॅन्डिडेट ह्यासाठी एलिजिबल राहणार आहे. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती सर्वात प्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ह्या जाहिरातीबद्दल काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.